अगं ये ना बायको लवकर इकडं.
काय हो तुमचं चारदा चारदा आवाज द्यायला, काम करायला कळत नाही का तुम्हाला?
अगं तसं नाही, काय करू, जेवायला करून लागलीस का?
हो, बनवली आहे बेसन भाकरी, खायची का तुम्हाला? खा, नाहीतर जा तिकडे कुठं जायचं तिथं.
नाही, ते मी आपलं ऊसाचं बिल आलंय ते सांगत होतो तुला, म्हणून आवाज देऊ लागलो.
हो, उसाचं बिल आलंय?
हो.
बघू किती आलंय.
5.5 लाखाचं आहे.
5.5 लाखाचं?
हा.
बाई, बरं झालं. बरं अहो, तुम्हाला चहा टाकू का थोडा?
चहा?
हो का? मग जेवायला संध्याकाळी काय बनवायचं ते बनवते ना तुमच्या मनावर. बरं तुम्हाला नाही हो, ते जाऊ द्या, ती मी तुमची छान गंमत करू लागले.
बेसन भाकरी केली म्हणलीस ना?
तुम्हाला ना रात्री दारू काही प्यायची असली ना, घरीच आणून प्या बरं, मी काही सुद्धा म्हणणार नाही तुम्हाला. आणि हो, आणि तुम्ही सांगता ना ते मी स्नॅक्समध्ये बनवून देते.
खरं? पण तू आता म्हणलीस ना खायचं तर खाण्याचं उडत जा.
अहो मी गंमत केली, तुम्ही कशी माझी गंमत करतात कधी कधी. बरं ते जाऊ दे, ते सोडा ना. आता काय करू, चहा टाकू का काय करायचं सांगा पटकन. काय नाश्त्याला बनवू का?
आता का?
हा.
मस्त चहा कर आणि थोडे भजे कर, मस्त गरम गरम भजे.
ठीक आहे, लगेच आणते बनवून. बसा तुम्ही, टीव्ही बघा नाही तर मोबाईल बघा तोपर्यंत.
तू आज भांडण नाही केली मला असं म्हणजे?
बिलकुल नाही, कशाला भांडू मी तुम्हाला, तुम्ही एवढे चांगले आणि भांडत असतात का हो?
ऊसाचा बिलाचा परिणाम दिसायला लागलाय.